तर का म्हणता का बैलपोळा आता येत आहे, तर बैलपोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जे बैलगाडा शर्यत प्रेमी आहे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा, कारण त्यांच्यासाठी हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि त्यांनासुद्धा बैलगाडा शर्यतीच्या शुभेच्छा, तसेच येणाऱ्या आपल्या बैलपोळ्याच्या सुद्धा शुभेच्छा. हे पाहू शकता तुम्ही, पहिली जोडीली जे जोडी आहे ते आता निघून राहिलेली आहे. आणि आजचा जो खेळ आहे हा भंडारा जिल्हा वर्सेस नागपूर जिल्हा आहे. भंडारा जिल्ह्यातला जो गाव आहे ना भाऊ, तो आहे मकर धोकळा. मकर धोकळा बोले तो आपला भंडारा जिल्ह्यातच आहे. आणि नागपूर जिल्ह्यामधला एक कोणता तरी गाव होता, ती एक जोडी आहे. तर पाहू आजचा खेळ हा कसा होता आणि कोण जिंकते. तर आता आपल्या पाया पडून निघालेली आहे जोडी. जोडीच्या मागे तुम्ही बघू शकता फौज ही खूप भयंकर बोले तो बहुत आहे, कारण ही जोडी खूप बळशाली आणि गरम दिसताय बा, म्हणून एवढे लोक असन. ठीक आहे, तर पाहू तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका भाऊ. जे लालवाली बटन दिसते ना सबस्क्राईबवाली, तिला दाबा टचकन आणि सबस्क्राईब करून टाका, कारण जे सगळे व्हिडिओ आहे पटाचे, आपली भावडची पट हे इथंच येणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही दाबा. आणि दुसऱ्या जोडीसुद्धा आगमन झालेले आहे, त्यांनीसुद्धा आपलं पाया लागत हर हर महादेव म्हणत आपले निघालेले आहेत दुसऱ्या आपल्या गड्ड्यावर जाण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही ह्या मागेसुद्धा फौज आहे, ते पण गरमच जोडी आहे. दोन्ही जोड्या ह्या अतिशय अटीतटीच्या दिसत आहेत. तर कोण जिंकाल आणि कोण हारेल तर हे आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यावरच माहीत होईल. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून टाका. आणि हा व्हिडिओ जो आजचा गेम ज्यानं पाहिला नसेल त्याला व्हॉट्सअपवर पाठवा, कारण आज लोक बहुत कमी होते, म्हणून हा व्हिडिओ त्यांना तुम्ही शेअर करा आजचा खेळ हा. ठीक आहे, दोन्ही जोड्या आपल्या आता तिकडे गड्ड्यावर पोहोचलेल्या आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला आजचा नजारा दाखवतो. थोडाफार असा आभाळ जमल्यासारखा वाटतंय आणि हे काकाजी आपला नमस्कार म्हणताय. तसंच तसंच इकडे आपले जे अध्यक्ष साहेब आहेत ते अध्यक्ष साहेबसुद्धा हर हर महादेव म्हणत आपल्या व्हिडिओचा आनंद घेतला. आनंद घेत तुम्हाला आणखी जे प्रेक्षक वर्ग आहेत ते ते सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जे आज आले नव्हते त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा. तुम्ही बघू शकता किती लांबून बघतायत प्रेक्षक वर्ग, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे लोक तुम्हाला दिसतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना पण माहीत होऊ द्या. कारण ह्या व्हिडिओमध्ये तू आला बे म्हणा, हो मग तो म्हणा अरे मी बी आलो, हो मी आलो आला म्हणाल. असाच व्हिडिओ जे व्हिडिओमध्ये दिसते त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण माहीत होऊ द्या की आपण सुद्धा यूट्यूबवर दिसता हो, बैलगाडा शर्यतीच्या शर्यतीमध्ये आपण सुद्धा आहो असं. आणि इकडे आप्पा वर्ग दिसता, आप्पा वर्ग खूप असं काय म्हणतात आवड आहे त्यांना, तर ते सुद्धा खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि इकडे आता थोडंफार पावसाचं वातावरण जमलेलं आहे. आणि हा भाऊ म्हणे माझ्या घे म्हणे व्हिडिओमध्ये, मस्त स्माईल करत होता, घेतलो. आणि इकडे पाऊससुद्धा चालू झाला आणि आपली पटाची जोडीसुद्धा सुटलेली आहे. तर बघ हे काल रे दिसते बाय
अबे त्या अंगठी निघून आले.
काय
तो आला.
अबे लाल आला, लाल आला, अबे लाल आला ना.
ना आला ना का गोरांना तो. ते आले ते आले ते आले ते आले ते आले ते आले. ते आहे ना का पांढरी आहे ना.
हा लंबा माणूस आणला म्हणून पा हात धरून ठेवलं नाही, नाही तर हा पुरा उल्हास. लंब्या माणसाचा फायदा. हा पुरा जोरदार पाणी आहे, जोरदार धडक बेधडक. Wow, just looking like a wow.
Mobile बंद करून ठेवलं.
वा, फायनली भाऊ खेळ झाला, पाणी आला पण खेळ काही थांबला नाही. ओके मध्ये तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. दाब.